सोनं हरवणे शुभ की अशुभ, कोणता दागिना हरवणं कोणता संकेत देतो, याविषयी आप आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, सोनं हे अगदी सर्वांना आकर्षित करणारं दागिना आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याचा संबंध हा गुरुग्रहाशी जोडला गेला आहे. जेव्हा सोन्याचा एखादा दागिना हरवतो त्यामागे शुभ आणि अशुभ असं संकेत असतात. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मंडळी, सोनं हे महिलांसाठी खूप जास्त जिव्हाळ्याचा विषय असतो. सोनं हे सर्वात मौल्यवान धातूपैकी एक असून दिवसेंदिवस त्याची किंमत वाढत आहे. तरी देखील सोनं खरेदीचा ग्राहकांचा ओघ कमी होताना दिसत नाही आहे, कारण भारतात सोनं खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. त्यासोबत भारतात सोनं हे प्रतिष्ठेचे मानले जाते. लग्न सोहळ्यात सोन्याच्या मंगळसूत्राला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. अगदी भारतात प्रत्येक घरात थोडाफार प्रमाणात का होईना प्रत्येकाकडे सोन्याचे दागिने असतात. सोन्याचे दागिने महाग असतात, पण सोनं हरवणं किंवा चोरीला जाणं तर त्यामागे काहीतरी संकेत असतात असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. सोनं हरवणे हे शुभ असतं की अशुभ, काय सांगतं शास्त्र, ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, सोन्याचे ज्योतिषशास्त्राचे महत्त्व आहेत ते आपण जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी जोडला गेला आहे. मंडळी, अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. गुरुला देव ग्रह बृहस्पती असेही म्हणतात. गुरु हा शुभ ग्रह मानला गेला असून हे ज्ञान, प्रशासन, उच्चस्थान, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे. सोने हरवणे शुभ की अशुभ? सोन्याचा संबंध सुख समृद्धीशी असतो. अशावेळी सोनं हरवणे म्हणजे नुकसान होणे हे शुभ मानले जात नाही. शकूनशास्त्रानुसार सोने हरवणे हे दुर्दैवाचे लक्षण मानले गेले आहे. यासोबत हे बृहस्पती कमकुवत होण्याचे लक्षण देखील सांगण्यात आलेलं आहे. बृहस्पतीच्या कमकुवतीपणामुळे जीवनात उच्च स्थान प्राप्त करण्यात अडचण निर्माण होते. शैक्षणिक क्षेत्रात अडथळ्यांना सामोरे जावे लागते. यासोबत वैवाहिक जीवनातही अडचणी येतात. पोटाशी संबंधित आजार होण्याची भीती असते. जर सोने हरवले तर गुरुग्रहाशी संबंधित समस्यांना सामोरे जावं लागते. मंडळी, कोणता दागिना हरवल्यावर कोणते नुकसान होते त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, गळ्यातले सोने जर हरवले तर ते संपत्तीचे नुकसान, हातातले ब्रेसलेट जर हरवले तर हे आदर गमावण्याचे लक्षण मानले जाते. आणि जर सोन्याची अंगठी हरवल्यास आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागते. आणि जर नाकातले सोने जर हरवले तर अपमानाचे लक्षण मानले जाते. आणि जर कानातले दागिने किंवा हरवले तर काही अशुभ वार्ता मिळण्याचे संकेत असते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.